Chimnya Goshti. नमस्कार छोट्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचे चिमण्या गोष्टीमध्ये, जिथे गोष्टीतून मिळतो ज्ञानाचा उजेड. आज आपण जाणून घेणार आहोत एक प्रकाशमय कथा, बल्बच्या शोधाची. आपण आज रात्री घरात बसून जेव्हा लाईट लावतो तेव्हा विचार करतो का, या प्रकाशामागे किती मोठी कहाणी दडलेली आहे. लाईट बल्बचा शोध हा मानवी सभ्यतेतील सर्वात परिवर्तनकारी शोधांपैकी एक आहे. या छोट्याशा बल्बने अंधारावर विजय मिळवून जग उजळवले. पण हा बल्ब नेमका कोणी शोधला? चला इतिहासात डोकावूया. सुरुवातीला मानव अंधारात प्रकाश आणण्यासाठी आग, तेलाचे दिवे आणि मेणबत्त्या वापरत होता. पण हे उपाय असुरक्षित आणि कमी कार्यक्षम होते. नंतर इंग्लिश संशोधक विल्यम मर्डोक यांनी 1802 मध्ये गॅस लाइटिंग विकसित केली. शहरे उजळू लागली. पण अजून एक मोठा शोध बाकी होता. यानंतर सर हम्फ्री डेव्ही यांनी विद्युत वापरून पहिला आर्क लॅम्प तयार केला. हा प्रकाश खूप तीव्र होता, पण सर्वसामान्य वापरासाठी योग्य नव्हता. 1840 मध्ये वॉरेन डे लारू यांनी प्लॅटिनम फिलामेंट असलेला बल्ब तयार केला, पण त्याची किंमत खूप जास्त होती. आणि मग आला तो थॉमस अल्वा एडिसन. 1879 मध्ये एडिसन यांनी अखेर एक असा बल्ब तयार केला जो टिकाऊ, सुरक्षित आणि सर्वांसाठी उपयोगी होता. त्यांनी कार्बनयुक्त बांबूचा फिलामेंट वापरला, जो जास्त काळ पेटलेला राहू शकत होता. एडिसन यांनी केवळ बल्बच नव्हे, तर त्याला चालना देणारी संपूर्ण इलेक्ट्रिक पॉवर सिस्टीम तयार केली. 1882 मध्ये न्यूयॉर्क शहरात पहिले पॉवर स्टेशन सुरू झाले आणि तेथून सुरू झाले प्रकाशाचे युग. तथापि इंग्लंडमधील सर जोसेफ स्वान यांनी देखील तत्सम बल्ब तयार केला होता. दोघांनी नंतर एकत्र येऊन Edison and Swan Electric Light Company स्थापन केली. त्यानंतर बल्बचा प्रवास थांबला नाही. टंगस्टन फिलामेंट्स, फ्लोरोसेंट दिवे, कॉम्पॅक्ट CFLs आणि आजचे LEDs हे सर्व शोध या एका बल्बमधून प्रेरित आहेत. आज आपण जेव्हा लाईट लावतो तेव्हा त्या प्रकाशात एडिसन, स्वान आणि सर्व संशोधकांचे योगदान चमकत असते.
लाईट बल्ब हा केवळ शोध नाही, तो मानवी कल्पकतेचा प्रकाशाचा विजय आहे. ही होती चिमण्या गोष्टीची आणखी एक उजळणारी कथा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अशा ज्ञानदायी गोष्टींसाठी चिमण्या गोष्टीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.